जय श्रीराम,
जय श्रीराम,
या निमित्ताने
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बच्चू कडू आणि दिनेश बुब यांना अटक करायची होती आणि त्यांचा प्रचार थांबवायचा होता, असा आरोप त्यांनी तुमच्यावर केला.
काय प्रचार थांबवणार आहे? प्रचार तसाच इलेक्शन संपत आहे आणि इलेक्शन आयोगाच्या आदेशाप्रमाणे प्रचार संपणारच आहे. संपवायचा आणि खतम करायचा हा विषय नाही आहे. माझं म्हणणं आहे, MAHARASHTRA मध्ये बच्चू कडूचे सोंग अनेकांनी पाहिलेले आहे, नौटंकी अनेकदा पाहिली आहे. आंदोलन करून कुठंतरी मीडियामध्ये चर्चेमध्ये राहणं हे त्याची सवय आहे, पण कुठं राहायला पाहिजे, कुठं विरोध करायला पाहिजे, काही घरं सोडले पाहिजे. ज्या थालीमध्ये खातो त्याच थालीमध्ये छेद पाळणं हा त्याचा धंदा झालेला आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा आज एका देशाच्या गृहमंत्र्यांची सभा आणि तेही त्यांना IBच्या अहवालानुसार पोलीस प्रोटेक्शनची पूर्ण रिपोर्ट घेतल्यानंतर जे महत्त्वाचं ग्राउंड आहे, जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला ही सभा इथेच होईल, अन्यथा त्यांना कायदेशीर त्यांचं जे प्रोटेक्शन आहे, त्यांचे जे सुरक्षा दृष्टीकोन जे पालन केले जाते ते बाकी ग्राउंडवर करू शकत नाही. त्या उद्देशानं ते ग्राउंड जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी त्याच त्यांच्या सभेसाठी दिला.
तुम्हाला न्यायालयात खेचण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
माझ्यावर त्यांनी सांगितलं 100 कोटीचा दावा करणार आहे. याच्या आधी सांगितलं नवनीत राणाच्या पूर्ण, म्हणजे मला तर त्यांनी सांगितलं खलबत्त्यामध्ये फुट्यासारखा कुटतो. नवनीत राणांचा बाप काढला, माझा बाप काढला, आमच्या विरुद्ध अपशब्द अनेकदा त्यांनी वापरले, अनेकदा त्यांनी कोर्टाची भाषा वापरली, दादागिरीची भाषा वापरली. मला असं वाटते मी कायदेशीर सगळ्या लढायला तयार आहे. कायदेशीर मी काम करतो आणि लोकशाहीचं पालन करतो, लोकशाहीच्या निर्णयाप्रमाणे मी चालतो आणि मला वाटते त्यांनी पण लोकशाहीप्रमाणे वागलं पाहिजे. लोकांच्या बहुमताप्रमाणे त्यांनी कुठलंही काम केलं पाहिजे. असं एकटं दादागिरी करून पोलिसांना मारहाण करणे, पोलिसांवर हात उचलणे, कार्यकर्त्यांना मारहाण करणे हा धंदा मला असं वाटते योग्य नाही.